मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. तर त्या मालिकेचा प्रोमो आज आपण बघणार आहोत. सर्वच जण हॉलमध्ये बसलेले असतात. तर संजना म्हणत असते, अरुंधतीच्या डोक्यावर परिणाम झाला. तर अभि म्हणत असतो, हो, मला वाटतंय तिला सायकॉलॉजीकडे दाखवावं. तर अनघा म्हणत असते, तिच्या खोलीच्या बाहेर कुणीतरी फोटो ठेवलाय असं ती सांगत. तर ते ऐकून सर्वच जण अनघाकडे बघतच राहतात. तर आप्पा हे विचार करत असतात, कुणी केलं असेल हे सर्व काही. तर इकडे अरुंधती, कांचन आणि सर्वच जण शॉपिंग करायला जात असतात. तर अरुंधती एका साडीवरती हात फिरवते. तर कांचनचं लक्ष हे अरुंधतीकडे जाते. तर कांचन म्हणत असतं, अरुंधती तुला साडी आवडली का असं. तर अनघा ही अरुंधतीच्या खांद्यावरती साडी ठेवते आणि बघत असते. तेवढ्यातच तिथे संजना येते आणि ती साडी ओढतच घेते आणि म्हणत असते की अरुंधतीला एवढ्या भडक कलरची साडी आता चालणार नाही, कारण नवरा मेलाय ना तिचा. तर हे बोलणं ऐकून अरुंधतीला खूपच वाईट वाटलेलं असतं आणि सर्वच जण संजनाकडे बघत असतात. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.